ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार खुर्द येथे कृष्णा नदीत बुडून विद्यार्थ्याचा मृत्यू. उगार खुर्द येथील यश संतोष साळुंखे, वय वर्ष 16, हा दुपारी कृष्णा नदीत पोहण्यास गेला असता पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला आहे. तो इयत्ता 10वीमध्ये शिकत होता.
मयत यश याचे आई वडील नांद्रे या गावी गेले होते. तोही मामाच्या गावी कुडची येथे गेला होता. आजच सकाळी 10 वाजता उगार खुर्द येथे आला होता. गावी आल्यानंतर वडिलांना फोन लावून मी गावी परत आल्याचे सांगितले. खेळण्यास शाळेकडे जाऊ का असे विचारल्यानंतर वडील नको म्हणून सांगितले होते. तरीही वडिलांचे न ऐकता खेळण्यास जाण्याऐवजी नदीत पोहण्यास गेला. दुपारी मित्रांसोबत नदीत पोहण्यास गेला असता जीवास मुकला. या घटनेची कागवाड पोलीस ठाण्यात नोंद झाली असून शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.